नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी काही उपयुक्त अशा किचन टिप्स सांगत आहे. तर ह्या किचन टिप्स तुम्हाला कशा वाटत्या हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर टीप नंबर 1, भात शिजवताना थोडं तूप किंवा तेल घाला, यामुळे भात जाड होईल आणि लवकर तुटणार नाही. टीप नंबर 2, तळणी करताना तळलेल्या पदार्थावर तेल कमी लागावं म्हणून पदार्थ पेपर टॉवेलवर ठेवावा. टीप नंबर 3, चहा बनवताना पाणी उकळत असताना त्यात वेलची आणि आलं टाकल्यास चहा अधिक स्वादिष्ट होतो. टीप नंबर 4, तिखट मसाले वापरण्याची पद्धत. तिखट मसाले वापरताना त्याला गरम तेलात तळून घ्या, यामुळे मसाल्याची चव अधिक चांगली राहते. टीप नंबर 5, लसूण आणि आले साठवताना लसूण आणि आलं जास्त काळ ताजं ठेवण्यासाठी त्यांना फ्रीजमध्ये साठवून ठेवा, यामुळे ते ताजं राहतात आणि जास्त दिवस टिकतात. टीप नंबर 6, कांद्याचा वास कमी करायचा असेल तर कांदा चिरताना त्याला थोडं पाणी घालून चिरा, यामुळे कांद्याचा वास कमी होईल. टीप नंबर 7, भात फुलवण्यासाठी भात शिजवताना त्यात 1 चमचा तेल किंवा तूप टाका, यामुळे भात हलका फुलका आणि मोकळा होतो. टीप नंबर 8, चहा किंवा कॉफीमध्ये गोडवा कमी करायचा असेल तर चहा किंवा कॉफीमध्ये साखर कमी करायची असल्यास त्यामध्ये 1 चमचा मध घाला, यामुळे चहा किंवा कॉफी गोड लागेल आणि साखरेची मात्रा पण कमी होईल. टीप नंबर 9, हिरव्या मिरच्या ताज्या ठेवण्यासाठी मिरच्या कागदी टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवाव्यात, त्यावर झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवण्यामुळे मिरच्या ताज्या राहतात. टीप नंबर 10, भाजीला स्वाद आणण्यासाठी भाज्या शिजवताना त्यात थोडं जिरं आणि हिंग टाकल्याने भाज्यांना छान स्वाद येतो. टीप नंबर 11, कढीमध्ये तिखटपणा कमी करायचा असेल, कढी किंवा इतर तिखट पदार्थांमध्ये तिखटपणा कमी करायचा असल्यास त्यात दही किंवा तूप घाला, यामुळे तिखटपणा कमी होईल. टीप नंबर 12, चपाती किंवा पराठा मऊ करण्यासाठी त्यात थोडं तूप किंवा तेल घाला आणि पराठा थोडा जाड करा, यामुळे चव आणि पराठ्याचा मऊपणा वाढेल. टीप नंबर 13, कणिक लवकर मळण्यासाठी कणिक मळताना त्यात थोडं तेल घातल्यास कणिक मऊ आणि लवचिक होतं. टीप नंबर 14, द्राक्ष किंवा सफरचंद जर ताजं ठेवायचं आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवताना एक कागदी टॉवेलमध्ये घालून ठेवा, यामुळे ते जास्त काळ ताजे राहतील. टीप नंबर 15, भाज्या चवदार होण्यासाठी त्यात थोडं धन्याची पावडर, जिरं पूड आणि हिंग घालणं उत्तम, यामुळे चव अधिक चांगली होईल. टीप नंबर 16, फळांचे रंग आणि चव टिकवण्यासाठी त्यांना थोडं आंबट पाणी लावून ठेवायला हवं, जसं की निंबू किंवा व्हिनेगर. टीप नंबर 17, वांगं जर कडू असेल तर वांग्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी वांग्याला उकळत्या पाण्यात 5 मिनटं बुडवून ठेवा, म्हणजे वांग्याचा कडवटपणा कमी होईल. टीप नंबर 18, भाज्याचा रंग टिकवण्यासाठी भाज्या शिजवताना थोडं मीठ घातल्यामुळे त्यांचा रंग चांगला टिकतो आणि चवही सुधारते.
टीप नंबर 19, पाणी लवकर उकळण्यासाठी पाणी उकळताना त्यावर झाकण ठेवून उकळवा, त्यामुळे पाणी लवकर उकळते. टीप नंबर 20, ताज्या भाज्या स्टोअर करताना भाज्यांना फ्रीजमध्ये ठेवताना त्यांना प्लॅस्टिक बॅगमध्ये न ठेवता त्याऐवजी पेपर टॉवेल वापरा, जेणेकरून भाज्या ताज्या राहतील. तर मैत्रिणींनो, ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओ रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. Thanks for watching. धन्यवाद.